मिश्का सकाळी उठल्या उठल्या बोलली की मला नदी बघायची आहे. म्हटलं चला जाऊयात. 2 दिवस जरा पाऊस कमी झाला, पाणी ओसरलं होतं, म्हणून आम्ही सहज गेलो नदी बघायला. सॅटर्डे होता तर तिला टिफिनमध्ये वेगळं हवं होतं, म्हणजे त्यांच्या स्कूलमध्ये तसा रूल आहे. तर मग ती बोलली की मला पोळी भाजी नको देऊ, दुसरं काहीतरी दे. मग चला आज मी काय तिला टिफिनमध्ये देणार आहे हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी आज तिला देणार आहे स्पंज डोसा, जो की अतिशय Healthy आहे पालकाचा, तो मी तिला देणार आहे आणि पास्ता देणार आहे. तर स्पंज डोसा बनवण्यासाठी 1 वाटी रवा घेतला, 1 वाटी जे पोहे आहेत ते धुवून भिजवून घेतले आणि त्यामध्ये 1 वाटी दही टाकलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे आणि बारीक केल्यानंतर आपल्याला पालकाची पेस्ट त्याच्यामध्ये टाकायची आहे. तर बघा एवढ्या सगळ्या भाज्या मी आज तिच्या लंचमध्ये यूज करणार आहे, ब्रेकफास्टमध्ये यूज करणार आहे. तर अतिशय Healthy आहे, मुलं भाज्या पण सगळ्या खातील. तर एका पातेल्यामध्ये पाणी थोडं उकळायला ठेवलं होतं, त्यामध्ये पालक जो आहे तो 5-1 मिनटं म्हणजे मी त्याला हे वाफून घेतलं आहे आणि आता आपल्याला हा पालक जो आहे त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. आणि तुम्ही वेगळ्या पण भाज्या यामध्ये यूज करू शकता. आता आपण पास्ता बनवण्यासाठीचा सॉस पण बनवून घेते साईडला, म्हणजे आधी टमाटर टाकले आहे, लसूण टाकली आहे आणि मिरची टाकलेली आहे. आणि आता माझी पेस्ट करून झालेली आहे ती मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. तर मी ह्या दोघंही रेसिपी आहे तुम्हाला मिक्समध्ये दाखवत आहे, कारण की तुम्हाला रिअल टाईम कळेल की खरंच आपण ज्यावेळेस रेसिपी बनवतो सकाळी घाई असते त्यावेळेस आपल्याला गोष्टी कशा मॅनेज करायच्या. तर त्या पद्धतीच्या काही टिप्ससह मी हा रेसिपी तुम्हाला ज्या आहे दोघं मिक्स करून दाखवत आहे. तर या ठिकाणी आता पास्तासुद्धा मी उकळायला ठेवला आहे. तिला डोस्यासोबत चटणी द्यायची म्हणून विवेक त्यांना सांगितलं की नारळ फोडून द्या, ताज्या नारळाची चटणी तिला खूप आवडते. आता जो पास्ता आहे तो छान बॉईल झालेला आहे, त्यामध्ये थोडंसं मी मीठ आणि तेल टाकलं तर जेणेकरून तो चिटकणार नाही. आता या ठिकाणी आपण पास्ता जो आहे त्याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर ह्यामध्ये मी पास्ता सॉस यूज करणार नाही आहे. आपण जे टमाटर, लसूण आणि मिरची जी उकळायला ठेवली होती त्याची पेस्ट करूनच मी याच्यामध्ये टाकणार आहे, त्याची चव खूप छान लागते. आता यामध्ये मी टाकलेला आहे कांदा आणि सर्व भाज्या, गाजर, शिमला मिरची आणि फ्रेंच बीन्स म्हणजे श्रावण घेवडा, हे सगळ्या भाज्या टाकायच्या आहे. आणि मी ह्या जे भाज्या वगैरे टाकते ना त्या सगळ्या चॉपरमध्ये व्यवस्थित बारीक करून घेते. जर त्या मोठ्या मोठ्या राहिल्यात ना तर ते मुलं खात नाहीत, त्यामुळे जेवढ्या बारीक करता येईल तेवढ्या बारीक करायच्या आहे.
त्या मीठ टाकून आपल्याला वाफ देऊन घ्यायची आहे. आता मी या ठिकाणी चटणी बनवून घेत आहे ओल्या नारळाची. तर नारळ आधी व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहे, छोटे छोटे चॉप करून घेतले. आता आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे. अतिशय साधी सिंपल चटणी आहे पण खूप टेस्टी लागते. त्यामध्ये कोथिंबीर घेतली, दही घेतले आणि थोडीशी साखर टाकायची आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. आता आपली चटणी ही तयार झालेली आहे. आपण आता सॉस बनवून घेणार आहोत. तर उकळलेले जे टमाटर होते त्याची सालं काढून घ्यायची आहे आणि आता आपल्याला ह्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. ही पेस्ट आहे आपण ही त्यामध्ये टाकायची. कॅमेरा बंदच राहिला होता त्यामुळे पेस्ट टाकतानाचा व्हिडिओ नाही झाला. तर ती मी पेस्ट टाकून दिली आणि थोडंसं त्यामध्येच पाणी टाकून पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेतलं. आणि आता ह्याच्यामध्ये आपण ऑरिगॅनो आणि पिझ्झा सीझनिंग टाकायची आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तिखट करायचं असेल चिली फ्लेक्स पण तुम्ही वरतून टाकू शकतात. आणि आता वाफ देऊन घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपला पास्ता तयार झालेला आहे एका साईडला. आणि आता आपण बनवणार आहोत स्पॉन्ज डोसा. तर हा अतिशय Healthy आणि छान आहे होतो, खूप टेस्टी लागतो. तर यामध्ये आपण थोडासा सोडा टाकला आहे आणि थोडंसं पाणी टाकून त्याची कन्सिस्टन्सी आपण मेंटेन करायची आहे. तर या ठिकाणी मी जे ऑइल यूज करत आहे cold press coconut oil use करत आहे. तर ते आपण तव्यावर टाकून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे आपला जो स्पंज डोसा आहे तो तयार झालेला आहे आणि मी टिफिनमध्ये भरून घेतलेला आहे. तर पास्ता आणि स्पंज डोसा आणि विथ चटणी असा हा आजचा तिचा टिफिन होता. गेल्यानंतर माझं क्लिनिंग वगैरेचं काम सुरू झालं. तर थोडंसं आज सकाळी 5 ते 9 पूर्णपणे किचनमध्येच असतो, बाकीचं आवरायला वेळ मिळत नाही. त्यामुळे ते गेल्यानंतर सगळे घरातली कामं होत असतात. लहानपणी आई शिकेकाई वगैरेच यूज करायची केसांसाठी, कधी Shampoo यूज केला नाही. खूप उशिरा Shampoo यूज करायला लागले आणि त्यामुळे खरंच केस पण चांगले राहिले. पण आजकाल हल्ली तर आपण शॅम्पूच यूज करतो कारण की ते आपल्याला सोयीस्कर वाटतं. तर म्हटलं आज चला हा घरगुती Shampoo बनवूयात. आणि रिठा आणि शिकेकाई घेतलेला आहे. तर रिठा असल्यामुळे त्याला फेस येतो आणि त्यामुळे तो अगदी शॅम्पूसारखीच कन्सिस्टन्सी तयार होते. तर या ठिकाणी ॲलोवेरासुद्धा घेतलेला आहे. तर ॲलोवेरा लगेच नाही यूज करायचा, तर तो 3-4 तास अगोदर आधीच तोडून ठेवायचा आणि त्याच्यानंतर यूज करायचा. आणि केअरफुली त्याचे जे साईडचे काटे असतात ते तुम्हाला टोचू शकतात, त्यामुळे आधी साईडच्या कडा तोडून घ्यायच्या आणि त्यानंतर वरचं कवर काढायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामधलं जेल काढून घ्यायचं आहे.
तर आता आणि हे जेल काढल्यानंतर आपण हातानेच त्याला आपण म्हणजे मिक्स करायचं आहे. मिक्सरमध्ये जर आपण त्याला टाकलं ना तर तो खूप जास्त लिक्विड फॉर्ममध्ये होऊन जाईल. तर तुम्ही जे आहे ते तुम्ही हातानेच मिक्स करा. आता मी ॲलोवेरा जेल काढत आहे, तर पाणी पण उकळायला ठेवलेलं आहे. तर पाणी हे उकळल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये रिठा आणि शिकेकाई टाकणार आहोत आणि ह्याला आपण जवळपास अर्धा तास ठेवणार आहोत. म्हणजे ते आपोआप जे रिठा असतात ना ते त्याचे जे सालं आहे ते इझिली निघून जातील. तुम्ही ही प्रोसेस आधी पण करून ठेवू शकता. तर Hair growthसाठी ही एक Smoothie तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ज्याच्यामध्ये आपण एक ॲपल जे आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर एक काकडी कट करून घ्यायचं आहे, अर्ध बीट घ्यायचं आहे आणि आलं घ्यायचं आहे. हे सगळं मिक्सरला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला ही जी Smoothie आहे ती आपण आठवड्यातून एकदा घेऊ शकतो किंवा जर तुम्हाला आवडली टेस्ट तर तुम्ही रोज घेऊ शकतात. मला अशी खूप टेस्ट काही आवडली नाही, पण मी ही रीड केली होती की आपल्या केसांसाठी चांगली आहे म्हणून मग मी म्हटलं चला आता खाऊयात. तर आता या ठिकाणी जे आहे आपल्याला अर्धा तास झालेला आहे आणि आता आपण ह्यातल्या ज्या बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. शिकेकाईमधल्या पण बिया ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आहेत आणि आता मिक्सरला आपण हे बारीक करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ह्याला व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता की किती इझिली आता जे रिठा आहेत ना त्यांच्या बिया ह्या निघून जात आहेत. तर त्यातलं मी थोडंसं पाणी त्या ॲलोवेरा जेलमध्येच गाळून घेतलेलं, आता तेच पाणी आपल्याला यूज करायचं आहे. आणि बघू शकतात की किती फेस आलेला आहे. त्यामधलं जे पण हे होतं रिठा आणि शिकेकाईचे ते काढून घेतले आहे, जेणेकरून केसामध्ये नाही अटकायला पाहिजे. तर अशा प्रकारे तुम्ही असा घरच्या घरी Shampoo बनवू शकतात. आठवड्यातून एकदा तुम्ही हा वापरू शकता आणि हे जे आहे हे आपण स्क्रबिंग म्हणून यूज करू शकतो. सो हा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की सांगा.